या वर्षीपासून ई पी यू एस मशीनच्या माध्यमातूनच खतांची विक्री करण्यात येणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांकडे आधार कार्ड असणं गरजेचं असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे कृषी अधिकारी आनंद गंजेवार यांनी दिली आहे. केंद्र शासनानं यावर्षीपासून ई पी यू एस मशीनच्या माध्यमातून रासायनिक खत विक्री करण्याच्या विक्री करण्याचा निर्णय घेतला आहे. ई पी यू एस मशीनद्वारे रासायनिक खताची खरेदी करताना शेतकऱ्यांकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. आधार कार्डशिवाय खत विक्रेत्यांकडून रासायनिक खत मिळणार नाही, अशी माहिती जिल्हा परिषदेचे जिल्हा कृषी अधिकारी आनंद गंजेवार यांनी दिली आहे.
देशातल्या काही जिल्ह्यांमध्ये प्रायोगिक तत्वावर रासायनिक खतांची विक्री ही ई पी ओ एस माध्यमातून करण्याचा प्रकल्प राबवण्यात आला, तो यशस्वी झाला आणि त्यातनं असं समोर आलं की खतांचा जो वापर आहे तो संतुलित याच्या माध्यमातून आपल्याला करता येतो. यामुळं शासनानं हे धोरण महाराष्ट्रातील पूर्ण राज्यांमध्ये राबवण्याचं धोरण जे आहे ते स्वीकारलेलं असून यावर्षी औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण ई पी ओ एस machine मार्फत रासायनिक खतांची विक्री एक जून दोन हजार सतरा या चालू खरीप हंगामापासून आपण करणार आहोत. सर्व शेतकरी बांधवांना याच्यामध्ये विनंती आहे की याच्याने काही फार म्हणजे वेगळे काही बदल होणार नाही आहेत, परंतु काही गोष्टी आपल्याला याच्यामध्ये त्याबाबत जागरूक राहणं महत्त्वाचं आहे. पहिल्यांदा असा विषय आहे की खताची खरेदी करत असताना आधार कार्ड जे आहे ते आपल्याला शेतकरी म्हणून असणं अपेक्षित आहे. जर आपल्याकडे आधार कार्ड नसेल तर माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण आधार कार्ड जे आहे ते तात्काळ आपण मिळवून घ्यावं.
तसेच रासायनिक खत बियाणे विक्रेत्यांकडे U P U S machine असणं आवश्यक आहे. या दुकानदारांकडे हे मशीन नसलं तर त्याला खत आणि बियाणं विक्री करता येणार नाही. यू पी यू एस मशीनद्वारे खताची विक्री झाल्यास खताची किती विक्री झाली आहे, एका शेतकऱ्यांनी रासायनिक खत किती प्रमाणात वापरले याची माहिती मिळेल आणि रासायनिक खतांचा संतुलित वापर केला जाईल. जिल्ह्यातील अकराशे सत्तेचाळीस खत विक्रेत्यांना ई पी यू एस मशीनचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. जिल्ह्यात गेल्या वर्षात त्र्याहत्तर हजार मॅट्रिक टन खत शिल्लक आहे. यावर्षी पंचवीस हजार मॅट्रिक टन खत आलंय, त्यामुळे खताची कोणतीही कमतरता नाहीये, अशीही माहिती जिल्हा कृषी अधिकारी आनंद गंजेवार यांनी दिली आहे.
यामध्ये जर आपल्याला खताची खरेदी एखाद्या रासायनिक खत दुकानदाराकडून करायची असेल तर त्या रासायनिक खत दुकानदाराकडे ई पी ओ एसचं मशीन असणं अपेक्षित आहे. त्याचं कारण असं आहे की रासायनिक खताची जी सबसिडी आहे ही पूर्वी उत्पादक ज्या प्रमाणात रासायनिक खताचं उत्पादन करायचा आणि ते होलसेलर आणि रिटेलरच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये पोहोचल्यानंतर त्याला सबसिडी त्या आधारावर मिळायची. आता शासनाने धोरण रासायनिक खताबाबतचं बदललेलं असून खताची जी सबसिडी आहे ती उत्पादनाच्या आधारावर नसून प्रत्यक्ष किरकोळ ख रासायनिक खताची विक्री शेतकऱ्यांना किती झाली त्या प्रमाणामध्ये संबंधित उत्पादक कंपनीला अनुदान जे आहे ते डी बी टी तत्वानुसार उत्पादक कंपनीच्या उत्पादक कंपनीला मिळणार आहे. त्र्याहत्तर हजार मेट्रिक टन खत शिल्लक आहे आणि या हंगामामध्ये आतापर्यंत साधारणतः पंचवीस हजार मेट्रिक टन खत आपल्याकडे आलेलं आहे. आपली मागणी साधारणतः दोन लाख मेट्रिक टनाच्या आसपास असते आणि साधारणतः आपल्याकडे एक लाख मेट्रिक टन खत आजसुद्धा उपलब्ध आहे. त्यामुळं खतांची कुठेही टंचाई किंवा कुठेही अडचण जाणवणार नाही. खतं मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. फक्त खतांची उपलब्धता होत असताना त्यांची अनुदान उत्पादकाला मिळण्यासाठी जी ई पी ओ एस का म्हणजे सिस्टम कार्यरत केलेली आहे ती करत असताना याच्याबाबतची माहिती आपण समजून घ्यावी. कुठं अडचण असेल तर जिल्हा परिषदचा कृषी विभाग, पंचायत समितीचे कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा कृषी सहाय्यक या सगळ्यांना आपल्याला याबद्दल माहिती विचारता येईल, याच्याबद्दलचं शंका निरसन करता येईल.